पन्नास रुपये अर्धा किलो आहे.
अरे हा जो आहे तो ऐंशी रुपये पॅकेट अर्धा किलो.
अच्छा, अडीचशे रुपये किलो आहे. आणि अर्धा किलो एकशे तीस रुपये अर्धा,
एकशे तीस.
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो.
किलो.
आणि ही हे साईज
साडेतीनशे. नाही, तीनशे.
साडेतीनशे.
पन्नासला दोन आहेत का एक सिंगल पण ऐंशी.
हे वेल्वेटमध्ये कितीला आहेत?
सहाशे पन्नास.
काय त्याची
टू फिफ्टी पासून स्टार्ट आहे, थ्री हंड्रेड, फोर हंड्रेड.
कितीला आहे?
हे आपण वन फिफ्टीला देतो.
अच्छा, अमेरिकन डायमंडमध्ये. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आले मी द्राक्ष व फळ महोत्सवला आणि हा महोत्सव चालू आहे. चेंबूर ईस्टला उतरलात ना तुम्ही तर बीएमसीचं ऑफिस आहे, ते बीएमसीच्या ऑफिसच्या बाहेरच चालू आहे. याची शेवटची तारीख आहे दहा मार्च आहे आणि ह्याची वेळ आहे सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा मित्रांनो, हे तुम्ही एक्झिबिशन बघतात आहे. ते बघा, हे जे स्टॉल आहेत ना फळांचे, हे सांगलीवरनं आलेले आहेत आणि त्या साईडला आहे ना कन्झ्युमर स्टॉल आहे. तर आपण सगळे स्टॉल कव्हर करणार आहे. तर सगळ्यात पहिला बघा हा स्टॉल बघा. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार. बोल, हे घ्या ना.
तर दादा तुम्ही कुठून आलात?
आम्ही सा सांगली तासगाववरून आलेलो आहे.
अच्छा, सांगली तासगाववरनं. आणि तुमच्याकडे द्राक्षे आणि काय आहे, चिकू.
हो. द्राक्ष आहेत, चिकू आहेत. द्राक्षाचे बरेच वे- वेगवेगळ्या क्वालिटी आहेत.
अच्छा, ते बघा आता आपण
जसं हा हा घेतला की ज्योतीच आहे.
हा कोणता आहे?
हा ज्योती साईडलाच आहे.
ओके, हा कितीला आहे दादा?
हा पन्नास रुपये पॅकेट आहे अर्धा किलोमध्ये.
अच्छा, पन्नास रुपये अर्धा किलो आहे.
अरे हा जो आहे तो ऐंशी रुपये पॅकेट अर्धा किलो.
अच्छा, हा ऐंशी रुपये अर्धा किलो.
हा हा शरद सीडलेस बोलतो त्याला काय.
अच्छा, आणि दादा हे
आणि हे हा चाळीस रुपये अर्धा किलो.
हा चाळीस रुपये अर्धा किलो आहे.
अर्धा किलो लावलेला. आणि चिकू पण आहेत. चिकू चांगले आहेत ना, एकदम झाडावरती काढलेले आहे, डायरेक्ट बागेतूनच काढलेले आहेत.
एकदम नॅचरल आहेत ना हे?
नॅचरल एकदम बघा.
कितीला आहे दादा, कसे किलो आहे ते?
हा लावलेला ऐंशी रुपये एक किलो.
अच्छा, ऐंशी रुपये एक किलो.
एक किलोमध्ये.
चालेल, thank you दादा.
ओके.
हा बघा, हा एक दुसरा स्टॉल आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा कुठून आलात तुम्ही?
सांगली.
सांगलीवर ना. आणि तुमच्याकडे काय दादा हळद मिळते का?
हळद.
ओके, हे बघा, हे हळद आहे, नॅचरल हळद आहे. कसं आहे दादा किलोचं पॅकेट आहे?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये किलो आहे. आणि अर्धा किलो एकशे तीस रुपये अर्धा किलो आहे.
एकशे तीस. Without chemical.
अच्छा, विदाऊट केमिकल आहे. बघा, हे काय डेमोसाठी ठेवलंय का तुम्ही?
हां हां, विदाउट केमिकल, केमिकल नाही, काय नाही.
ओके. आणि चिकू दादा कसे आहे तुमच्याकडे?
चिक्कू शंभर रुपयाला सव्वा किलो आहे.
शंभर रुपयाला सव्वा किलो.
सव्वा किलो. थोडक्यात ऐंशी रुपये किलो.
आता मी टेस्ट बघतो. मस्त आहे आता, गोड आहे, छान आहे. आणि दादा ही साईज एकच आहे काय?
एकच आहे. एकच.
छान. नमस्कार ताई, कुठून आलात ताई तुम्ही?
आम्ही आम्ही इथंच राहतो.
अच्छा, इकडेच राहतात. ओके. आणि तुमच्याकडे काय?
आपलं रोजगार नसल्यामुळं.
बरोबर बरोबर. आणि तुमच्याकडे काय आहे? द्राक्ष.
हा, द्राक्ष, मनुके हे.
अच्छा, द्राक्ष कसे किलो आहे तुमच्याकडे?
हे पन्नास रुपये पाव, दोनशे रुपये किलो.
पन्नास रुपये पाव, दोनशे रुपये किलो.
हां
अच्छा, चांगली साईज मोठी आहे.
हां.
आणि इकडे काय आहे?
हे चाळीस शेजवान चटणी चाळीस रुपये.
अच्छा, चाळीस रुपयाला शेजवान चटणी, ऐंशी रुपयाला.
चाळीस. आणि हे ऐंशी रुपये. हां, अंजीर अंजीर
एक आहे अंजीर जाम. अच्छा, हे बघा छान आहे.
डेमोसाठी पण ठेवले. आणि द्राक्षांचं पण तुमचंच आहे ना? कसं आहे द्राक्ष?
द्राक्ष मनुके.
कितीला आहे पॅकेट?
हे पन्नासला एक. हा, आणि हा हा अर्धा किलो.
पन्नासला एक आहे. पन्नासला अर्धा किलो आहेत ना हे? आणि मनुके
मनुके पन्ना तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो.
किलो.
आणि ही हे साईज हे पण तीनशे रुपये किलो.
हे पण हे पण हा हा कुठली घ्या.
अच्छा, हे पण तीनशे रुपये.
हे पण हे पण
हे पण सेम. ह्याचं काय?
हे असे ठेवलेले बॉक्स पन्नास रुपये किलो.
अच्छा,
अ, काय ते पन्नास के अर्धा, सॉरी.
पन्नास रुपये अर्धा किलो. हा, पन्नास रुपये अर्धा किलो. चालेल.
द्या कोणते घ्या.
हा बघा, हा एक लाचचा स्टॉल आहे. नमस्कार दादा.
नमस्कार, आम्ही सांगलीहून आलो.
दादा कुठून आलात तुम्ही? सांगलीवरून आलेत. आणि तुमच्याकडे काय मो संत्री, संत्री, चिकू आणि द्राक्ष आहेत ना?
हा, द्राक्ष
डाळिंब हे कसे किलो आहे दादा?
दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस रुपये किलो. आणि संत्री ऐंशी रुपये किलो.
ऐंशी रुपये किलो.
आणि चिकू साठ रुपये किलो.
चिक्कू साठ रुपये किलो.
आणि हे द्राक्ष ऐंशी रुपये किलो.
ऐंशी रुपये किलो.
अच्छा, नमस्कार. Thank you दादा.
हा, नमस्कार.
अच्छा, नमस्कार दादा. दादा कुठून आलात आपण?
सांगलीवरून.
सांगलीवरनं काय? हे दादा एक काळे द्राक्ष आहे.
फ्लेम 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 जातीचे.
अच्छा, याला काय बोलतात? फ्लेम. अच्छा, त्याचं नाव आहे जातीचं नाव फ्लेम आहे.
गोड. हा, हे बाहेरच्या देशामध्ये याला भरपूर मागणी असते.
फ्लेम. किती रुपये किलो आहे?
बाहेरच्या देशामध्ये एक हजार रुपये किलो माग मागणी आहे याला.
आपल्याकडे किती आहे?
आपल्यापाशी एक एकशे पन्नास रुपये किलो, दीडशे रुपये किलो.
अच्छा, दीडशे रुपये किलो. आणि हे द्राक्ष
सोनाक्का हे शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो. आणि हे वाले
हा एकशे पन्नास.
दीडशे रुपये किलो.
हा.
चालेल, चला thank you दादा.
ओके.
हे बघा, सांगली जिल्हा विकास संघ. आणि या साईडला जे स्टॉल चालू होता ते बघा, या साईडला आहे फूड आणि परत ज्वेलरी, ब्लाऊज, परत कुर्ती. हे बघा असे स्टॉल आहेत. आणि स- नमस्कार ताई. तेव्हा इकडे सगळे आहेत ना नाचणी लाडू आहे.
हा, शंभर.
पाव किलो किती आहे? शंभर रुपयाला. म्हणजे त्यात नऊ पीस येतात. बघू
नऊ पीस येतात. हे डिंकाचे.
हे डिंकाचे हे किती रुपयाला आहे?
हे दीडशे रुपये पाव.
दीडशे रुपये पाव. हे मेथी लाडू आहेत का?
मेथी.
हे किती रुपये?
हे पण दीडशे.
हे पण दीडशे रुपये पाव.
पाव.
नऊ पीस येतात.
नऊ पीस येतात पाव किलो मध्ये ना?
वजनाचे.
अच्छा, वजनाचे.
बोला.
ओके. हे कोणते?
हे आळीवाचे, आळीवचे.
हळींचे. हळींचे लाडू. हे कसे आहेत?
हे पण दीडशे पाव.
हे पण दीडशे रुपये पाव. म्हणजे सगळ्याच प्रकारचे लाडू आहे म्हणजे तुमच्याकडे सगळ्याच प्रकारचे
मला हे द्या ना पाव किलो.
हा, सगळ्या प्रकारचे.
लाडू आहेत.
सध्या दोन तीन लाडू ठेवले नाहीत, कारण ओल्या नारळाचे जास्त टिकत नाही, पाचच दिवस टिकतात.
अच्छा, ओला नारळाचे.
मध्ये ऑर्डर असली तर आम्ही घेतो आणि मुगाचे जास्त कोण खात नाही.
ओके. मग ऑर्डरसाठी तुमच्याकडे नंबर काय आहे का कॉन्टॅक्ट?
हो, कार्ड आहे ना आमच्याकडे.
हा कार्ड दाखवा बरं, मी इथं
हे मला पाव किलो.
हा, देते.
दाखवतो. नंबर कोणता आहे तुमचा?
दोन्ही चाल कोणी.
दोन्ही चालू आहे ना? Nine one six seven six two nine seven two four.
हा, दोघांचे आहेत दोन्ही चाल.
तर पाव किलो द्यायचे नाचणीचे ते.
चालेल, thank you. हा ताई, चला.
हा हा.
आणि हे टेडीचं कोणाचं आहे?
आता जरा
अच्छा. आणि इकडे हा बघा, हा स्टॉल आहे, कोणता आहे?
भेटलं.
हो चाहिए तो देते हैं.
कितीला आहे?
हा सेम आहे.
हे कितीला आहे?
हे टू हंड्रेड.
दोनशे रुपये. आणि हे कितीला आहे? हे कितीला आहे ते?
साडेतीनशे नाही तीनशे.
साडेतीनशे. अच्छा, हे तीनशे रुपयाला आहे. स्लिंग आहेत ना या?
दीपाली कॅशबॅक साडेतीनशे ना?
ओके, स्लिंग आहे.
हा साडेतीनशे.
आणि हे कुर्ती आहेत. कुर्ती कितीला आहे ताई या?
पाचशे साडेपाचशे.
अच्छा, पाचशे साडेपाचशे. डबल एक्सेल पर्यंत आहे, एक्सेल पर्यंत आहे.
स्वतः शिवलेले आहेत.
अच्छा, ही कुर्ती तुम्ही स्वतः शिवलेले आहेत?
हो, आम्ही सगळं प्रोडक्ट हे स्वतः शिवलेलं आहे.
अच्छा, चालेल. हे बघा, यांनी स्वतः शिवलेले आहेत. आणि हे कितीला आहेत?
हे दोनशे रुपये.
हे दोनशे रुपयाला.
हा लिनेन नीलेन नीलेन.
हे सगळे शॉर्ट कुर्ती आहेत ना या? अच्छा, गुडघ्यापर्यंत आहे म्हणजे.
हा मी खोलून दाखवते.
हा, एक खोलून दाखवा. ही कितीला आहे?
Five fifty.
साडेपाचशे रुपये.
हा
छान.
हे
कितीला आहे बोलले तुम्ही?
साडेतीनशे.
साडेतीनशे. आणि ही कितीला आहे?
वेगवेगळे आहेत. ही अडीचशे रुपये, ही दोनशे रुपये, हे सत्तर रुपये.
अडीचशे रुपयाला. अच्छा, ही दोनशे रुपये. ही सत्तर रुपयाला आहे.
हा हे नव्वद रुपये.
ओके, हे नव्वद रुपयाला आहे.
हा हे तीन आहे, दोन आयटम आहेत नव्वद नव्वद.
अच्छा, हे नव्वदला आहे.
हा हे सव्वा दोनशे.
हे सव्वा दोनशेला आहे.
हा हे अडीचशे.
अच्छा, सव्वा दोनशे, अडीचशे. आणि काय पापड पण आहेत ना? पापडचं कसं पॅकेट आहे? लाल ठेचा पापड.
पापड पन्नासला दोन आहेत, काय एक सिंगल पण ऐंशी साठ रुपये आहे.
अच्छा, पन्नासला दोन पण आहेत, काही ऐंशीला सिंगल पण आहे. हे जिरा पापड आहे. हे जिरा पापड कितीला आहे?
हा जिरा पापड.
अच्छा, प्राइस दिलेली आहे की त्याच्यावरती?
हा तर
ही चाळीस रुपयाला आहे.
पंचवीसला पन्नासला दोन, थर्टीला एक आहे पण पन्नासला दोन देत.
ही पस्तीस रुपयाला आहे. अच्छा अच्छा. आणि हे बघा, एक अंत थालीपीठ आहे, बावीस घटक, पन्नास रुपये.
हा चालेल. पन्नास पन्नास.
आणि इकडे पण हे बघा, हे गाऊन आहेत, मॅक्सी आहेत इकडे. आणि हे बघा, चारशे रुपयाला सेट आहे. नमस्कार.
नमस्कार.
अच्छा, मुखवास आहेत का तुमच्याकडे?
हो, मुखवास आहे.
ओके.
होममेड ना भाजणीची चकली आहे, नमकीन पारे.
कितीला आहे पॅकेट आहे चकलीचं?
हे दीडशेला आहे आणि घरात बनवलेले असल्यामुळे हायजीन तर पाळलंच आहे, त्याबरोबरीने चांगलं मटेरियल वापरलं.
दीडशेला आहे. आणि हे? बरोबर. हे कितीला आहे?
हे ऐंशीला.
ऐंशी रुपयाला.
आणि ह्या कुकीज आहेत नाचणीच्या आणि ओट्सच्या आहेत.
अच्छा, नाचणीचे आणि ओट्सचे. हे कितीला आहे?
ओट्सच्या कुकीज आहेत, हे शंभरला आहे.
शंभरला आहे.
हां, आणि देसी घीमध्ये आणि गुळामध्ये आहेत. मेन म्हणजे साखर नाही आहे याच्यामध्ये.
साखर नाही याच्यामध्ये.
डाएटच्या लोकांसाठी स्पेशली बनवलं आहे.
ओके, हे बघा, गुळामध्ये बनवलेलं आहे.
आणि हे मल्टीग्रेन आहे, म्हणजे ग्लुटन फ्री होणार आहे.
ओके, हे कितीला आहे?
हे पण शंभरलाच लावलं.
हे पण शंभरला आहे.
हो.
आणि हे बघा, हे किती मुखवाचे पॅकेट आहे.
हो, चार आहेत ते आवळ्यामध्ये आहेत, चार पानांमध्ये प्रकार आहेत, ते चार व्हरायटीचे वेगवेगळ्या प्रकारचे गोळे आहेत.
कसं पॅकेट आहे?
हे पन्नासला आहे.
पन्नासला आहे काय? आणि हा हे सत्तरला आहे, जिऱ्यातलं आहे ना?
हां, हे सत्तरला आहे. हे जिऱ्यातलं आहे.
हे कितीला आहे?
हं, हे हिंगाची आहे गोळी, सत्तरला.
कितीला आहे हिंगाची गोळी? सत्तरला.
हं, हे साठला आहे जिऱ्यातलं.
चालेल ना? हे साठला आहे का? जिऱ्यातलं आहे.
हे साठला आहे.
हे पण साठला आहे.
हो.
चालेल.
हा.
आणि इथं काय आहे बघा, बेसन लाडू एकशे तीस रुपयाला पाव.
हो, ह्याच्यामध्ये हे बेसनचे लाडू आहेत, नाचणी आहे, पंचधान्य आहे.
हे असे पॅकेट आहेत ना?
हो हो.
हा, गुळात एकशे वीस ला पाव किलो.
कितीला आहे? एकशे वीसला पाव किलो. गुळातले आहे ना?
पचास काय वो आवला.
हा, गुळा.
तुपातले आणि गुळाचे.
अच्छा, साजूक तुपातले आणि गुळातले. ता तुपामधले कोणते आहेत?
दाखवू का त्यांना? दाखवायचं आहे का?
तुपामधले कोणते आहेत?
हा, सगळे सगळे तुपामध्ये. हे बेसनचे आहेत.
सगळे तुपामधले बेसनचे आहेत का? हे किती आलेपाक दहा रुपये.
राऊंड राऊंडचे बिस्किट, राऊंड बिस्किट. हे नाचणीचे आहे.
नाचणीचे.
हे मुगाचे आहेत.
अच्छा, हे मुगाचे आहेत का? कसं आहे काय पाव आहे?
हा, एकशे
आवडला ना?
पाव किलो कसे लाडू?
तीस ला भाऊ, एकशे तीस. हे नवरत्न तुमचे.
एकशे एकशे तीसला पाव ना?
हा हा, मुगाचे एकशे तीस ला.
मुगाचे एकशे तीस चालेल.
हा पंचधान्य, पाच प्रकारचे धान्य.
झालं.
पाच धान्य.
अच्छा, हे पाच प्रकारचे धान्य आहेत का? ते कितीला आहे पाव?
गहू, ज गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ, पाच धान्य.
कितीला आहे ते?
हे एकशे वीस ला पाव किलो.
एकशे वीसला पाव.
हा डिंकाचा आहे.
हा डिंकाचा आहे का?
हा, पूर्ण गुळामध्ये आहे, साखर नाही.
अच्छा, हे बघा गुळामध्ये डिंकाचं कसं आहे?
हा, एकशे तीस ला पाव हे पण.
एकशे तीस रुपये. चालेल.
हा मेथीचा कडू आहे.
अच्छा, हा मेथीचा आहे, एकशे तीसला पाव.
हा पण एकशे तीस ला पाव. आणि हा नऊ धान्याचा आहे.
अच्छा, हा पण नऊ धान्याचाच आहे.
हा, गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ, ओट्स, मका, चना आणि सातू असे नऊ धान्य आणि पूर्ण गुळामध्ये एकशे वीस ला पाव किलो.
ओके, कितीला आहे पाव? एकशे तीसला. हा शेंगदाणा लाडू आहे नव्वद रुपयाला आहे आणि तिळी लाडू आहे शंभर रुपयाला आहे.
वीस. टेस्ट करू शकता तिळाचे. हा, आणि सॉफ्ट आहेत, कडक नाही आहेत.
चालेल, thank you. आणि हे बघा इकडे आहे हे रेडीमेड ब्लाऊजचं आहे. हे बघा
पॅकिंग करके रखने का.
दादा, रेडीमेड ब्लाऊजची काय प्राइस आहे तुमच्याकडे?
साडेतीनशे पासून अकराशे रुपये.
अच्छा, साडेतीनशे पासून ते अकराशे पर्यंत आहे. हो, भरपूर पॅटर्न आहे यांच्याकडे. हे वेल्वेटमध्ये कितीला आहेत?
सहाशे पन्नास.
साडेसहाशे. अच्छा, साड्यांचं पण तुमचंच आहे काय? साड्या कितीला आहेत?
हे अठराशे रुपये, सातशे रुपये.
किती?
अठराशे.
अठराशे. आणि ते कितीला आहे? सातशे.
आणि कॉटनमध्ये
कॉटनमध्ये आहेत ना?
कॉटन पॉलिस्टर मिक्स आहे.
ह्याच्यात कॉटन नाही,
चालेल, सातशे वाले आहेत ना या?
कॉटन मध्ये शॉर्ट नाही आहे.
आणि इकडे बघा एक कुर्तीचा स्टॉल आहे. काय प्राइस आहे कुर्तीची?
Three fifty, two fifty.
अच्छा, साडेतीनशे अडीचशे या प्राइसमध्ये.
मॅक्सी आहे, होळीचे टी शर्ट आहे.
मॅक्स कितीला आहेत?
ही थ्री फिफ्टी आहे, थ्री हंड्रेड, ही टू फिफ्टी.
ही साडेतीनशे. अच्छा, साडेतीनशे, तीनशे, अडीचशे.
हां, दीडशे.
आणि होळीचे टी शर्ट दीडशे रुपये.
वरती लावले.
अच्छा, हे बघा. अच्छा, हे पण दीडशे.
हे अडीचशे रुपये. हे अडीचशे.
ओके, ते स्टारवाला अडीचशे रुपयाला आहे.
हा, अडीचशे रुपये. ते पण अडीचशे.
अच्छा, ते पण अडीचशेवाले आहे. चालतंय.
ते राजस्थानी शूज आहेत.
काय प्राइस आहे?
हां, टू फिफ्टीपासून स्टार्ट आहे, थ्री हंड्रेड, फोर हंड्रेड असं.
राजस्थानी शूज आहे ना? काय प्राइस आहे याची? अच्छा, अडीचशे पासून स्टार्टिंग आहे.
हां, सॉरी, दोनशे मध्ये.
ते तीनशे, साडेतीनशे असे.
हां, दोनशे पण आहे, लहान मुलांचे दोनशेला.
अच्छा, हे दोनशेला आहेत का लहान मुलांचे?
हां,
हा कितीला आहे? हा कितीला आहे?
ते पण थ्री हंड्रेड.
ते पण तीनशेला.
हां, कोणतेही घ्या राजस्थानीमध्ये, टू फिफ्टी, थ्री हंड्रेडपासून स्टार्ट आहे.
अच्छा, हे बघा, हे आता लास्टचे दोन तीन स्टॉल आहेत. आणि हे बघा, इकडे पण खूप सुंदर आहे. काय
हळदी कुंकू.
हळदी कुंकूच आहे ना हे? कितीला आहे?
हा, सिक्स्टी.
कितीला आहे? साठ रुपये.
आणि हे नवीन प्रॉडक्ट अमेरिकन डायमंड मधून पिकॉक.
अच्छा, अमेरिकन डायमंड मध्ये आहे.
हा,
हे कितीला आहे?
To fifty.
अडीचशे रुपये.
दुसरं हे आहे,
हे कितीला आहे?
हे वन फिफ्टी.
दीडशे रुपये.
हे शुभ लाभ आहे,
हे कितीला आहे?
हे थ्री फिफ्टी.
साडेतीनशे. आणि हे पाऊच?
हे पाऊच सिक्स्टी फाय.
साठ रुपये. हे कितीला आहे?
परत हे एटी.
ऐंशी रुपये.
हे बघा दिवे,
अच्छा, कितीला जोडी?
Three fifty.
साडेतीनशेला जोडी आहे. अच्छा, हे कितीला आहे जोडी?
साडेचारशे.
साडेचारशे. छान. हे कितीला आहे?
हे शंभर.
शंभर रुपयाला.
दुसरं तुलसी दिया दाखवू.
हा, अच्छा, थोडं.
ह्याच्यामध्ये तेल टाकलं ना तर चार ते पाच तास बर्न होते,
अच्छा, म्हणजे तेल टाकलं चार ते पाच तास राहतं.
राहतो. हा, ब्लॅक होणार नाही, काही नाही, फुल गॅरंटी.
हा दिवा आहे का?
हा दिवा आहे, आम्ही स्वतः बनवतो.
अच्छा, अरे वा, सुंदर आहे. तुम्ही स्वतः बनवले?
हा, स्वतः.
स्वतः बनवले? वात कुठे?
हे हिचे हे करून वात घालायची
ओके ओके, हा हा,
आणि तेल एवढं पर्यंत टाकायचं.
छान. किती बोलले याची प्राइस तुम्ही?
थ्री फिफ्टी जोडी, जोडी दोन.
अच्छा, साडेतीनशे रुपये जोडी. चालेल, thank you.
Thank you.
हे बघा, हा स्टॉल आहे. नमस्कार ते तुमच्या स्टॉलवरती काही ज्वेलरी आहे?
नमस्कार. अ, माझ्या स्टॉलवरती ज्वेलरी आणि काही पर्सेस आहेत.
ओके,
मोबाईल पर्सेस आहेत, छोटे कॉईन पर्सेस आहेत.
स्लिंगमध्ये आहेत ना या?
हो हो.
हे कितीला आहेत?
हे वन हंड्रेडला आहे.
अच्छा, शंभरला आहे.
हो.
आणि हे शंभरलाच आहे.
हे पण वन हंड्रेडलाच आपण देतो. आणि हे पण, हे वन ट्वेंटी आणि हे हंड्रेड.
एकशे वीस. हे पण शंभरला आहे.
हो, वन ट्वेंटी, वन ट्वेंटी.
एकशे वीस. अच्छा, एकशे वीसला. आणि काय नवीन म्हणजे?
बाकी ज्वेलरी नवीन आहे याच्यामध्ये, ही आपण वन फिफ्टीला देतो.
ही दीडशे रुपयाला.
हो, ह्या बँगल्स आहेत, ह्या आपण वन सिक्स्टीला देतो.
एकशे साठ रुपये.
हो. आणि
ये सिक्सटी फाइव का है, ये वन थर्टी का है और ये फिफ्टी
हां, ही एक नवीन डिझाईन आली, ही आपण टू हंड्रेडला, टू फिफ्टीला देतो. नवीन लेटेस्ट पॅटर्न.
अच्छा, अडीचशे रुपयाला.
हो, जोडी.
एक फक्त दाखवाल मला नवीन.
इसमें कलर भी मिलेगा, दिखाऊं क्या?
छान आहे. या कितीला आहे? चार दोनशेला चार आहेत.
त्या दोनशेला चार आहे. हो. आणि नवीन हे व्हरायटीजचे नेकलेस पण आलेले आहेत आपल्याकडे.
काय विथ इयरिंग आहे का याला?
हो, विथ इयरिंग आहेत.
कितीला आहे?
हे आपण वन फिफ्टीला देतो.
दीडशे रुपयाला.
हो.
आणि जसं इयरिंग्स आहेत फॉर्टी फॉर्टी रुपीजला आहेत.
चाळीस चाळीस रुपयाला आहे का हे?
हो, आणि ब्रेसलेट आपण ट्वेंटी ट्वेंटी रुपीजला ठेवलेले आहेत हे.
अच्छा, ब्रेसलेट कोणते? वीस वीस रुपयाला.
हो,
छान.
हे नवीन व्हरायटीचं ब्रेसलेट आहे, हे आपण हंड्रेडला देतो.
अच्छा, हे शंभरला. हे डायमंड मध्ये आहेत ना?
हो, अमेरिकन डायमंडमध्ये.
अमेरिकन डायमंड मध्ये. अच्छा, शंभर रुपये.
आणि हा एक क्लिप आहे, हा बाहेर रिझनेबल भेटतो, आपण इथे वन ट्वेंटीला देतो.
एकशे वीस रुपयाला. बटरफ्लाय मध्ये आहे ना?
हो, बटरफ्लायमध्ये काढून दाखवू का?
हा नाही दिसतोय, हा दिसतोय. अच्छा, किती बोलले तुम्ही याचे?
One twenty.
एकशे वीस. चालेल, thank you.
Thank you.
हा बघा, हा एक स्टॉल आहे, हा गाऊनचा आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार. हे बघा, तुमच्याकडे गाऊन आहेत.
आहे दहा तारखेपर्यंत, दहा तारखेपर्यंत.
बाटिक मध्ये कितीला आहेत?
बाटिकमध्येच आहे, साडेतीनशे.
हे कितीला आहेत? साडेतीनशेला आहे.
हो, ओके, नक्की. हो, चालेल चालेल चालेल, मी ठेवते.
अच्छा, हे बाटिकचे कलर आहेत ना सगळे?
हे सर्व ओरिजिनल, हां, बाटिकचे कलर्स आहे आणि ओरिजिनल बाटिक आहे. हे कलर आणि कपड्याचे साडेतीनशेला.
ओके, कितीला बोलले तुम्ही? साडेतीनशे रुपयाला. अच्छा,
आणि कॉटनमध्ये पण आहे, टू फिफ्टीचे, टू सेवन्टी फायचे.
हे अडीचशे रुपयाला आहे, हे दोनशे सत्तरला आहे आणि हे
हो, हां, दोनशे या साडेतीनशे स्लीवलेस गाऊन या.
साडेतीनशे रुपयाला.
हो, साडेतीनशे. आणि हंड्रेड पर्सेंट कॉटन असं.
सगळे शंभर टक्के कॉटन आहेत ना? हे कितीला आहे एम्ब्रॉयडरीवाले?
हे पण साडेतीनशे.
हे पण साडेतीनशेला आहेत.
असं.
चला, thank you. हा,
Thank you.
आणि धुतल्यानंतर ना एकदम नरम पडणार कपडा. कॉटन आहे ना, कॉटन मग एकदम नरम होणार. हे दुकानामध्ये सातशेला आहे, तर आम्ही तुम्हाला साडेसहा.
पण हे होणार
हो, होणार.
कितीला? थ्री पीस सूट आहे हा.
होणार. हां, ठीक. लेगीज आहे, ओढणी आहे आणि फुलं दाखवू.
हे खोला ना.
कितीला आहे हा?
हे साडेसातशे आहे, पण आमच्याकडं साडेसहाशे आहे.
अच्छा, साडेसहाशेला आहे.
हे बघा, ही ओढणी आहे, ही लेगीज आहे, पैजामा बघा, पायजमा.
छान आहे. आता इकडे हे बघा, इकडे इकडे पण आहे बघा. कुर्तीच आहे ना तुमच्याकडे?
जी.
कुर्ती आहे ना तुमच्याकडे?
हाँ, कुर्तीज है, लखनवी पाकिस्तानी ड्रेसेस है.
काय प्राइस आहे याची?
फोर हंड्रेड से स्टार्ट है.
अच्छा, चारशे रुपयापासून स्टार्टिंग आहे का?
चार सौ से स्टार्ट है, हाँ. कोट सेट है, लॉन्ग टॉप है मेरे पास, शॉर्ट टॉप भी है, दोनों भी.
शॉर्ट टॉप है की लॉन्ग है? शॉर्ट टॉप कितने का है?
हाँ, शॉर्ट टॉप मेरे पास फोर फाइव हंड्रेड से स्टार्ट है वो.
अच्छा, पाचशे रुपयापासून स्टार्टिंग है.
हाँ.
और वो क्या है, वो पूरा सेट है क्या उधर?
हाँ, ये पूरा पाकिस्तानी ड्रेसेस है, पूरे ड्रेस मटेरियल है.
ओके, क्या प्राइस है उसका?
वो भी फोर हंड्रेड से स्टार्ट है.
अच्छा, चारशे रुपयापासून स्टार्टिंग है.
तो हाँ, दो हज़ार तक की रेंज तक के है.
ओके,
रेडीमेड भी है, मटेरियल भी है, दोनों भी है. ये लखनवी चिकन वर्क है.
ये कितने का है?
ये रेशम वर्क है. ये सेवन हंड्रेड ओनली.
अच्छा, सातशे रुपये.
ये अभी हम लोग ने हाँ सेल में जो है तो सेवन हंड्रेड वरना वन थाउजेंड इसका प्राइस भी है. इसकी चोली कढ़ाई रेशम वर्क है.
हे बघा, सातशे रुपयाला आहे हा. और वो क्या दुपट्टा था क्या वो?
हाँ हाँ, इनर है, साथ में लाइनिंग आता है.
ये क्या है? अच्छा, इनर है क्या?
हाँ, इनर के साथ में.
ओके, इनर के साथ में सातशे रुपयाला. छान कलर आहे हा, मस्त आहे.
हाँ.
चलेगा, thank you. तर हे बघा मित्रांनो, हे असं पूर्ण आहे ना मस्त एक्झिबिशन लागलेलं आहे. आणि हे बाजूलाच आहे ना बीएमसी ऑफिस कुठे आहे?
हे बी एम सी ऑफिस मागे.
अच्छा, हे बीएमसी ऑफिस आहे. हे बघा, चेंबूर ईस्ट ना, है ना? हे बघा, हे समोरच आहे ना, तुम्ही बघता तर इथं चेंबूर ईस्ट आहे आणि चेंबूर स्टेशनच्या बाहेरच आलात ना तर लगेच हे बघा बीएमसी ऑफिस आहे, बरोबर त्याच्या बाहेरच हे एक्झिबिशन असं लागलेलं आहे.
तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.